नगरपरिषदेच्या निवडणुकीत दबंग रॉयल एन्ट्री, प्रचारामुळे शहरातील वातावरणात उत्साहाची नवी लहर. धाराशिव सय्यद कलीम मुसा. धाराशिव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या मल्हार पाटील यांच्या दबंग एंट्रीमुळे स्थानिक राजकारणात चांगली चर्चा रंगू लागली आहे. निवडणुकीची धामधूम वाढत असतानाच त्यांच्या प्रचारामुळे शहरातील वातावरणात उत्साहाची नवी लहर जाणवत आहे. थंडीचे दिवस जरी असले तरी राजकीय तापमान वाढवणाऱ्या त्यांच्या प्रचार मोहिमेला मोठी गर्दी उसळताना दिसत आहे. तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी शहरातील तरुणांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून विविध भागात प्रचाराचा जोर वाढताना नागरिक अनुभवत आहेत. शहरातील मूलभूत सुविधांच्या उभारणीवर भर देणे, दैनंदिन अडचणींना प्राधान्य देऊन त्यांचे निराकरण करणे आणि नियोजनबद्ध विकास साधणे हेच आपले प्रमुख उद्दिष्ट असल्याचे मल्हार पाटील यांनी सांगितले आहे. त्यांच्या सक्रिय भूमिकेमुळे मतदारांचे समीकरण कसे बदलणार याबाबत राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले आहे. सध्या विविध पॅनल्समध्ये चुरशीची लढत दिसत असताना मल्हार पाटील यांची दबंग एंट्री निवडणूक वातावरणाला नवा रंग देत आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
नाना दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाना दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.